ओम श्री श्रीपादनाथाय नमः. एवं सततयुक्ता ये भक्तास्त्वां पर्युपासते ये चाप्यक्षरमव्यक्तं तेषां के योगवित्तमाः. भगवद्गीतेतील 12वा अध्याय, ज्यामध्ये भक्तियोग या विषयावर श्रीकृष्ण अर्जुन यांमधील संवाद पाहायला मिळतो. त्या अध्यायातील हा एक श्लोक. अर्जुनाला प्रश्न पडला की हे भगवंता, जे भक्त आपल्या भजनांमध्ये निरंतर राहून सगुण रूपातील तुमची उपासना करतात आणि जे भक्त मन बुद्धी यांच्याही पलीकडे जाऊन निर्गुण निराकार अशा सर्वव्यापी असलेल्या स्वरूपातील तुमची उपासना करतात, यांपैकी आपल्यासाठी श्रेष्ठ कोण? वास्तविक पाहता निर्गुण निराकार उपासनेमध्ये अधिक उच्च साधनेची आवश्यकता असली तरी देखील परमेश्वराला सर्व भक्त हे सारखेच. प्रत्येकजण आपापल्या आध्यात्मिक पातळीनुसार भक्ती करत असतो. सगुण उपासना करताना आपले आराध्य दैवत अथवा आपले गुरु यांचा फोटो अथवा मूर्ती समोर ठेवून उपासना केली जाते. तर निर्गुण निराकार उपासनेमध्ये अशा दर्शनीय गोष्टींची आवश्यकता असत नाही. या श्लोकाचा इथे दाखला देण्याचं कारण म्हणजे आज मितीला देखील अर्जुनाला पडलेला प्रश्न काही अंशी वेगळ्या स्वरूपात का होईना अनेक लोकांना पडलेला दिसतो. जसे की एखादे सिद्ध पुरुष स्वतःसमोर त्यांचे आराध्य दैवत अथवा गुरु यांची मूर्ती किंवा फोटो न ठेवता आरती करतात किंवा आराध्य असणाऱ्या गुरूंच्या मूर्तीकडे पाठ करून बसतात आणि साधना करतात, आरती करतात वगैरे वगैरे. अशा प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी आपण आज दोन प्रसंग येथे पाहणार आहोत. पहिला प्रसंग आहे तो म्हणजे संत नामदेव आणि त्यांचे गुरु श्री विसोबा खेचर यांच्यामधील. पांडुरंगाच्या आज्ञेनुसार संत नामदेव त्यांच्या गुरुच्या शोधात फिरत होते आणि स्वतःच्या गुरूंच्या शोधात फिरत असता असता संत नामदेव पंढरपूर तालुक्यात असलेल्या कोर्टी येथील श्री सप्तकोटेश्वर शिवमंदिरामध्ये आले. तिथे त्यांनी पाहिलं की गाभाऱ्यामध्ये एक व्यक्ती महादेवांच्या पिंडीवर पाय ठेवून झोपलेला आहे. ती व्यक्ती म्हणजे दुसरे तिसरे कोण नसून श्री विसोबा खेचरच होते. परंतु संत नामदेव यांना हे माहीत नव्हतं. नामदेवांना राग आला आणि त्यांनी त्या व्यक्तीला विचारलं, अहो, तुम्ही शंकराच्या पिंडींवर आपले पाय ठेवून झोपले आहात, चला बरं उठून नीट बसा. त्यावेळी विसोबा म्हणाले की अरे, माझे शरीर फार क्षीण झालेले आहे, पाय देखील हलवण्यासाठी अंगामध्ये त्राण उरले नाहीत, त्यामुळे आता तूच माझ्यावर काय ती कृपा कर आणि जिथे पिंडी नाही तिथं माझे पाय उचलून ठेव.
नामदेवांनी त्यांचे पाय उचलले आणि पिंडीच्या शेजारी ठेवायला लागले. पाहतात तर काय, जिथे पाय ठेवले तिथं शिवपिंड तयार झाली. परत पाय दुसरीकडे ठेवले, तिथंही तसंच झालं. पाहता पाहता संपूर्ण गाभाऱ्यामध्ये शिवपिंडी तयार झाल्या. दुसरा प्रसंग आहे तो म्हणजे श्रीरामकृष्ण परमहंस यांच्या बाबतीतला. रामकृष्ण परमहंस हे मा कालीचे उपासक. कलकत्ता येथील दक्षिण काली मंदिर येथे ते मा कालीची उपासना करत. त्यांना अनेकदा लोक प्रश्न विचारत असत की आपण मा कालीची उपासना करता, परंतु मा कालीचा फोटो, मूर्ती समोर काही ठेवत नाही, हे कसं काय? तेव्हा रामकृष्ण परमहंस त्यांना उत्तर देत असत की मा कालीच्या कृपेने मी तिला माझ्या शरीरात धारण करू शकलो. ती आता माझ्या शरीराचाच भाग असल्याने तिची मूर्ती, फोटो समोर ठेवण्याची आवश्यकता तरी काय? या दोन्ही प्रसंगामधून काय समजतं, तर ज्या साधकाचं तन, मन, अंतःकरण परमेश्वरानं व्यापलेलं आहे त्या साधकासाठी सर्व चराचरामध्ये परमेश्वरच दिसतो. तो फक्त मूर्ती, समाधी, फोटो यांपुरता मर्यादित राहत नाही. श्रीपंत महाराज यांनी लिहिलेल्या आरती पदांमध्ये आपण ऐकलं असेल की हृत कमल करणे के माझी सद्गुरू बैसविला, प्रेमानंदे तो पूजिला सद्गुरू बैसविला. पुढे ते असंही म्हणतात, अहंपणाचे अर्घ्य देता अधिष्ठानी शोभला, भावातीत गुरुला भला सद्गुरू बैसविला. तर अशा साधकामध्ये त्या साधकाचा मीपणा निघून जाऊन अहंकार म्हणजेच काय तर अहम आकार अशी अवस्था येते आणि चराचरामध्ये त्या आराध्याचे, गुरूंचे अस्तित्व असल्याचे त्या साधकाला जाणवते. ओम श्री श्रीपादनाथाय नमः.